मित्रांनो जर पाण्यासारखा पैसा हातात राहत नाही तर लवकरच मिठाचे हे उपाय अवलंबा मित्रांनो मिठाचा जीवनात खूप उपयोग आहे डाळ किंवा भाजीमध्ये मीठ जास्त झालं तर नुकसान आणि कमी झालं तरीही नुकसान मीठ आपले आयु वाढवत आणि मीठच आयु कमीही करतं मिठाचा उपयोग करणे सर्व लोकांना माहिती आहे पण आम्ही तुम्हाला इथे खाद्यपदार्थांमध्ये उपयोगासाठी मिठाचा प्रयोग सांगणार नाही जरी मिठाचे असंख्य उपाय असले तरी आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिठाचे असे चमत्कारिक उपाय सांगणार आहोत जे तुम्ही श्रद्धेने अवलंबता तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि घरात सुख शांती टिकून राही जे पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल पण त्याआधी जर तुम्हालाही वाटत असेल की लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जयलक्ष्मी माता नक्की लिहा मित्रांनो मीठ अनेक प्रकारचे असते सेंधा मीठ डोंगराचं मीठ समुद्री मीठ काय मीठ सामान्य मीठ इत्यादी ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्र यांचे प्रतिनिधी मानले जाते मिठाला काही लोक राहूचे प्रतीकही मानतात चला आता जाणून घेऊया मिठाचे चमत्कारी उपाय नंबर एक ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्र यांचे प्रतिनिधी मानले जाते मीठ जर तुम्ही स्टील किंवा लोखंडाच्या भांड्यात ठेवले तर हे चंद्र आणि शनीचं मिलन ठरेल जे अत्यंत घातक ठरते हे रोग आणि शोकाचं कारण बनतं मीठ प्लास्टिकच्या भांड्यातही ठेवू नये मीठ फक्त काचेच्या भांड्यात ठेवल्यासच ते वाईट परिणाम करत नाही नंबर दोन मीठ सरळ कुणाच्याही हातात देऊ नका मिठाचं पॅकेटही देण्यापासून टाळा असं मानलं जातं की त्यामुळे व्यक्तीचे संबंध खराब होतात आणि घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते नंबर तीन जेवण करताना जेवण चाखू नका त्यामुळे जेवणाची पवित्रता नष्ट होते आणि दरिद्रता येते मीठ कमी झालं तर नंतर टाकता येईल देवाला जेवण नैवेद्य दाखवल्यानंतरच जेवण चाखा त्यामुळे घरात सुख शांती टिकून राही नंबर चार जर सुखी राहायचं असेल तर हा उपाय करा जर एखादी व्यक्ती तुम्हाला आवडत नसेल तर त्याचं मीठ खाऊ नका त्याचं गोड खाऊ शकता पण एखाद्या पापी पुरुषाच्या घरचं मीठ कदापिही खाऊ नका अन्यथा तुमचं जीवनही त्याच्या सारखंच होई सगळीकडंचं मीठ खाऊ नका याकडे लक्ष द्या नंबर पाच मजबुरीने किंवा दबावाने कुणाचं मीठ खाऊ नका त्यामुळे तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं मीठ त्याचं खा ज्याचे संस्कार चांगले असतील आणि जो धर्मसंमत आचरण करणारा असे नंबर सहा मीठ पडणं शुभ मानलं जात नाही बुल्गारिया युक्रेन आणि रोमानियासारख्या देशांमध्ये हे दुर्दैव आणि वादाचं प्रतीक मानलं जातं भारतात याला अशुभ मानलं जातं मीठ पडल्याने चंद्र आणि शुक्र दोघंही कमजोर होतात ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते नंबर सात दरिद्रता दूर करण्यासाठी उपाय आठवड्यातून एकदा गुरुवारी सोडून लादी पुसताना पाण्यात थोड मीठ मिसळा या उपायानेही घरातली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते वातावरणाची पवित्रता वाढते यामुळे लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग खुला होतो आणि घरात बरकतही टिकते नंबर आठ धनाचा प्रवाह कायम ठेवण्यासाठी उपाय घरात धनाचा प्रवाह टिकवण्यासाठी काचेचा एक ग्लास घ्या त्यात पाणी आणि मीठ मिसळून घराच्या नैऋत्य कोप्यात ठेवा आणि त्याच्या मागे लाल रंगाचा बल्ब लावा जेव्हा पाणी आटेल तेव्हा त्या ग्लासला स्वच्छ करून परत मीठ घालून पाणी भरून ठेवा नंबर नऊ बाथरूम आणि टॉयलेट दोष दूर करण्याचे उपाय मीठ प्रत्येक प्रकारची घाण हटवणारे रसायन आहे एका काचेच्या वाटीत खडे मीठ समुद्री मीठ भरा आणि ही वाटी डॉट बाथरूममध्ये ठेवा या उपायानेही नकारात्मक ऊर्जा दूर होऊ शकते प्रत्येक महिन्याला वाटीतील मीठ बदला जुनं मीठ फेकून द्यावं नंबर दहा टॉयलेटमध्ये काचेच्या बाउलमध्ये क्रिस्टल सार्ट म्हणजेच द्रद्र मीठ भरून ठेवा हे पंधरा दिवसांनी बदला आधी ते टॉयलेटच्या सिंकमध्ये टाका जर काही कारणास्तव टॉयलेट उत्तर पूर्वेला असेल तर त्याच्या दरवाजावर रोअरिंग लायनचा फोटो लावा नंबर अकरा धनप्राप्ती आणि बरकतसाठी उपाय मीठ काचेच्या भांड्यात ठेवा आणि त्यात चार पाच लवंग टाका यामुळे पैशाची आवक सुरू होईल आणि घरात बरकतही टिकते यामुळे एक गोष्टही घडेल की मिठात सुगंध टिकून राहील आणि या उपायाने कधीही पैशाची कमतरता भासणार नाही नंबर बारा वैयक्तिक अडथळ्यांसाठी एका मुठभर पिसलेलं मीठ घेऊन संध्याकाळी तुमच्या डोक्यावरून तीन वेळा फिरवा आणि ते दरवाजाबाहेर फेकून द्या असं तीन दिवस सक्त करा जर आराम मिळाला नाही तर मीठ डोक्यावरून फिरवून संडासात टाका आणि फिश चालू करा निश्चितच फायदा होईल नंबर तेरा वास्तुदोष दूर करण्यासाठी मिठाशी संबंधित वास्तुदोष असेल जो तुम्ही बदलू शकत नाही मनात खिंता भय चिंता असल्यास दोन्ही हातात साबूत मीठ घेऊन थोडा वेळ धरून ठेवा नंतर ते बेसिनमध्ये टाकून पाण्याने वाहून द्या मीठ इकडे तिकडे फेकू नका नंबर चौदा रोगमुक्तीसाठी उपाय झोपताना तुमच्या उशीचं डोकं पूर्वेकडे ठेवा झोपण्याच्या खोलीत एका वाटीत सेंधा मिठाचे काही तुकडे ठेवा यामुळे तुमचं आरोग्य ठीक राहील ज्यामुळे घरात पैशाचा प्रवाह टिकून राहील रोगांपासून वाचण्यासाठी सामान्य मिठाचं कमीच उपयोग करणं आवश्यक आहे त्याऐवजी सेंधा मीठ किंवा काळ्या मिठाचा वापर जेवताना करावा नंबर पंधरा जर एखादी व्यक्ती दीर्घ आजाराने ग्रस्त असेल तर तिच्या उशीजवळ काचेच्या भांड्यात मीठ ठेवा एका आठवड्यानंतर ते मीठ बदलून पुन्हा नवीन मीठ ठेवा हळूहळू त्या व्यक्तीच्या आरोग्यात सुधारणा होऊ लागेल नंबर सोळा नजरेपासून वाचण्यासाठी उपाय जर तुम्हाला किंवा एखाद्या मुलाला कोणाची नजर लागली असेल तर सात वेळा एक चिमुटभर मीठ त्याच्यावरून फिरवून ते वाहत्या पाण्यात वाहून द्या नळ चालू करा आणि ते नळाच्या वाहत्या पाण्यात टाका यामुळे दृष्ट दोष दूर होईल नंबर सतरा शनीच्या दुष्परिणामांपासून वाचण्याचा उपाय जर जेवताना डाळ किंवा भाजीमध्ये मीठ कमी वाटलं तर वरून मीठ टाकू नका अशा वेळी काळं मीठ आणि मिरची कमी असल्यास काळी मिरी वापरा जर तुम्ही असन केलं नाही तर शनीचा दुष्प्रभाव सुरू होईल नंबर अठरा कुंडलीत चंद्र आणि मंगळ दुर्बल असतील तर त्याचा उपाय जर कुंडलीत चंद्र दुर्बल असेल तर समुद्री किंवा सामान्य मीठ जेवणात वापरू नका त्याऐवजी सेंधा मिठाचा उपयोग करा यामुळे तुम्ही रक्तदाबाच्या समस्येपासून वाचाल पण जर कुंडलीत मंगळ दुर्बल असेल तर जेवणात समुद्री मिठाचा उपयोग करू शकता नंबर एकोणीस गृहकलह टाळण्यासाठी उपाय जर पती पत्नीमध्ये कोणत्याही कारणामुळे वाद असेल किंवा गृहकलह किंवा मानसिक अशांती असेल तर सेंधा किंवा खड्या मिठाचा एक तुकडा झोपेच्या खोलीच्या एका कोप्यात ठेवा यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल या तुकड्याला महिन्यानंतर बदला आणि दुसरा नवीन तुकडा ठेवा नंबर वीस मनाची बेचयनी दूर करण्यासाठी उपाय जर तुमचं मन खूप अस्वस्थ राहत असेल विचार सत चालू असतील एखाद्या प्रकारच्या चिंतेने तुम्ही ग्रस्त असाल तर यामुळे तुमचं आरोग्य ढासळेल मिठाचं पाणी वापरून स्नान केल्याने शरीर तर शुद्ध होईलच शिवाय मनाची बेचियनीही शांत होईल जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत नमस्कार व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री, श्री हनुमान जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी